मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक. गेली 10 वर्ष झालं तुमच्यासारख्या अनेक व्यक्तिमत्वांना भाषण आणि संभाषण नावाचं कौशल्य शिकून या महाराष्ट्राचा वक्ता घडवण्याचं काम करतोय. आज मी तुमच्याशी एक विशेष संवाद साधणार आहे की आयुष्यामध्ये उद्या नावाच्या शब्दाला डिलीट मारून टाका. आज तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्याला अनेक घटकांची आवश्यकता असते. आपण बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये काहीतरी करण्याचा मोठा विचार करतो, त्यासाठी त्याची आखणीही करतो आपण. मग तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा असेल, राजकारणामध्ये तुम्हाला यायचं असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये वेगळं काम करायचं असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काहीतरी करायचं असेल, यासाठी बऱ्याच वेळा असं वाटतं की आपल्याला आपण काहीतरी करायला पाहिजे आणि मी ते करणार आहे, असं खूप वेळा फक्त मनामध्ये आपण विचार करून त्या ठिकाणीच तो विचार संपवून टाकतो आणि मग आयुष्याचे खूप दिवस निघून जातात. फक्त आपण काय करतो माहित आहे का? आत्ता नको ते उद्या करूया, उद्या नको ते परवा करूया, या वर्षी नाही पुढच्या वर्षी करायचं आहे. अशा अनेक दिवस निघून जातात, अशा अनेक आठवडे निघून जातात, असे अनेक आयुष्यांची वर्ष निघून जातात, पण आपल्याला निर्णय घेता येत नाहीये. आता भाषण नावाचं कौशल्य सुद्धा मी शिकवत असताना अनेक लोक माझ्याकडे खूप दिवसापासून इन्क्वायरी करतायत, अनेकांना शिकायचं आहे. बऱ्याच वेळा मी कार्यशाळा घेतो, त्यावेळेस त्या कार्यशाळेला मी त्यांना सांगतो की आता मी तर कार्यशाळा आहे माझी. त्यावेळेस लोक सांगतात, बोलतात की सर यावेळेस मी खूप अडचणीत आहे, खूप कामामध्ये आहे, पुढची कार्यशाळा सांगा त्यावेळेस येतो. पुढच्या कार्यशाळेला फोन केल्यानंतर सेम त्यांचा रिझन असतो. म्हणजे अशा अनेक लोकांचे अनेक दिवस निघून गेले, परंतु आजपर्यंत त्यांना इथपर्यंत येता आलं नाहीये. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्हाला आयुष्यामध्ये काही करायचं असेल, जर जीवनामध्ये खरंच यशस्वी व्हायचं असेल आणि एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये तुमच्या नावाची छाप जर उमटवायची असेल तर आयुष्यातून उद्या नावाच्या शब्दाला डिलीट मारा आणि त्या ठिकाणी आज नावाचा शब्द लिहा. मित्रांनो, आयुष्यामध्ये उद्या कधी येत नसतो. तुम्ही काही करायचं असेल, बघा माझा साधा प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या घरामध्ये किंवा कुठेही उद्या नावाचा शब्द लिहा आणि त्याच्याकडे बघा. रोज तो तुम्हाला तुमच्या आयुष्याचा उद्या दाखवेल, पण तिथे तुम्ही आज नावाचा शब्द लिहिला तर तुम्ही त्याच्याकडे डायरेक्ट आज आणि आत्तापासून त्या घटकाची सुरुवात करा. आणि खरंच भाषण नावाचं कौशल्य सुद्धा शिकण्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये निर्णय घेण्याला फार महत्व आहे. फक्त विचार करून आयुष्याचे अनेक दिवस निघून जातील. तुमच्या शेजारची व्यक्ती शिकून मोठ्या होतील, त्या बोलतील, तुम्ही त्यांना ऐकत बसाल. मनामध्ये कधी इच्छा निर्माण होते, ज्यावेळेस आपण कुठल्या तरी एखाद्या कार्यक्रमामध्ये कुणाला तरी बोलताना पाहतो त्यावेळेस असं वाटतं की मलाही आता सुरुवात करायची आहे, आणि मग त्या क्षणापुरता, त्या तासापुरता तो विचार येतो आणि आपण तो लीड मारून टाकतो. पण आयुष्यामध्ये तुम्हाला परमेश्वराने खूप मोठी संधी दिली असेल, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, सामाजिक, राजकीय, व्यावसायिक, त्या ठिकाणी तुम्हाला एक संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं जर सोनं तुम्हाला करायचं असेल तर संभाषण नावाचं कौशल्य शिकून जगाच्या व्यासपीठावरती तुम्ही या आणि तुम्हाला दिलेल्या संधीचं सोनं करा आणि तुमचं व्यक्तिमत्व सामान्यापासून असामान्य नावाच्या व्यक्तिमत्वापर्यंत याचा प्रवास करा. त्यासाठी उद्या नावाच्या शब्दाला डिलीट मारून आज नावाचा शब्द आयुष्यामध्ये घ्या. भले संघर्ष करावा लागेल, अडचण येईल, काही परिस्थिती निर्माण होतील, या संघर्षाला, अडचणीला, परिस्थितीला तोंड देऊन तुम्ही निर्णय घ्या. नक्की येणारा आयुष्यातला प्रत्येक दिवस हा सोन्यासारखा तुमच्या आयुष्यामध्ये उगवल्याशिवाय राहणार नाही. लवकर भेटूया कार्यशाळेमध्ये. नमस्कार.